खुन्नच्या अंगावर आहे ना आपल्या अशा बारीक बारीक फोड वाटतात राव. कशात का अशी फोड नाही जात आहे ती परत. आयला मच्छर चावले नाही होते, कसे नाही होते काय माहित राव. सकाळी नव्हतं हे फोड असे. याला मी 1 लिटर ताक पाजलेलं आहे आणि डॉक्टरांना पण बोलवलं यांना आहे ना दोघांना. आपल्याला ती याची लस द्यायची लंपीवाली. अख्खी वाळली बाजरी आणि या हालत रोडची, हिंदकेसरी रोड. <laughs> कसं काय जाईन इथं काय? हा ट्रॅक्टरच गुतला रे. ट्रॅक्टर यांना मी आता कडबा टाकला थोडा. कडबा दोघं चांगली खात्यात. कुट्टी कडब्याची कुट्टी आणली आहे रात्री काल ना, एक 50 किलो 55 किलोचा बोत आणला डायरेक्ट कडबा. दाबन आहे ना ती. शपथ. डॉक्टरांनी इंजेक्शन दिले ना तेव्हापासून फोड आहे गायब झाले व्हायची आपल्या खुन्नसला. एक पण फोड नाही राहत आता. हो दिसला. मी आता सहज चेक केलं, एक पण फोड नाही. या साईडला असं फोड होतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर नाही 8:30 वाजलेत. आपल्याला आहे ना डॉक्टरांना बोलवलं होतं आपण, हायटेकचं इंजेक्शन द्यायचं होतं आपल्याला वासरांना सगळ्यांना, दोघांना, मुन्नाला खुन्नसला. पण नेमके डॉक्टर म्हणले दुसरं एक काम अर्जंट आहे त्यांना, 2-3 तास लागतील त्यांना, वाकडलं काम आहे त्यांचं. मला पोराचं ॲडमिशन करायचं, पैसे भरायच्यात, पण बँक नेमकी 10 वाजता उघडते ते. आत्ता वाजले 8:30, अजून 1.5-1 तास आहे बाकी माझ्याकडं. तेच माझं महत्त्वाचं काम आहे, पैसे द्यायचे तर बँकेत फक्त, शाळेत पैसे भरायचे फक्त बस. स्लिप द्यायचीत खरं तर त्यांना, बँकेत पे करायचे आणि स्लिप त्यांना द्यायची बस. अदरवाईज काय बाकी काय एवढं काय अर्जंट काय काम नाही. गोड सगळ्या त्यांना कुठड्या खाली उघडून टाकून देते राव. यांना मी आता कडबा टाकला थोडा. कडबा दोघं चांगली खात्यात. कुट्टी कडब्याची कुट्टी आणली आहे रात्री काल ना, एक 50 किलो 55 किलोचा बोत आणला डायरेक्ट कडबा. चांगलं खातं ही पण. आता एवढीच टाकतो आजच्या पुरती, उद्यापासून जरा थोडी जास्त टाकू. मका आमच्याकडे बरीच बरीच शिल्लक आहे ना, त्याच्यामुळे मी कमी टाकतो जरा. तर मका आम्हाला लई बरेच दिवस जाईन ती. नाही नाही गेली कुट्टी मका आपल्या कडब्याच्या कुट्टी सगळं मिक्स करून घ्यायची कुट्टी ना चारायची डायरेक्ट. हेच प्लॅन आहे आमचा. कारण की आता ही काय मका तर वाळणारच आता, कारण लई घेतली राव, अर्धा टन घ्यायला पावते आम्हाला, जास्त घेतली. मग मक्याची कणस टाकली आणि याला गोड्याला. ओके, हायटेक बरं झालं ते दिलं नाही, कारण हायटेकची बरोबर तारीख पण आलेली यांची. मग हायटेक द्यायची आणला. नंतर नेमकं सीझन पण केला आम्ही तसा पण, त्याच्यामुळे आराम ठेवणार आहे आता. जेवढा पाऊस पडलाय ना की रानात आमच्या फुल गाळ आहे आता यावर्षी. आता कमीत कमी 3-4 दिवस पाऊस नाही पडला बरं का, तरी पण ते इथं हे तेवढ्या साईडला रूम टाकलेला आहे फक्त. आणि दोन पुढं आखे काळी माती. लोकांच्या बाजऱ्या बिजऱ्या आताच अजून बऱ्याच लोकांनी काढलं वाटतं बरं का, कशा तरी पण सडल्या सगळे बाजऱ्या. सर म्हणत आपल्याला यावेळेस भेटलं पण नाही. हो सडून गेली जरा, अख्खी वाळली बाजरी. आणि ही हालत रोडची, हिंदकेसरी रोड. <laughs> कस काय जाईन इथं काय? हा ट्रॅक्टरच गुतला रे, ट्रॅक्टर गुतला म्हणजे संपला खेळ ना. ते रवी भाऊ येणार होता राव, मला वाटलं त्याच्या घरी गेलो पण तो नाही नेमकं तिथं. ते आपल्या रानात आहे ना दहा टाकायचीत, कारण आपण त्याला करा दिलेलं आहे नाही का अर्धलेनी. तो म्हणला आपण प्लॅनिंग करू का, त्या झाड बी टाकायला लागेल, भात बीत लावायला लागेल. बरं भाताशिवाय काही येत नाही इथं, भाताचं पीक आहे फक्त पावसाळ्यात आमच्या इथं. कारण आता ये फक्त रोडची हालत आहे, वावराची हालत काय असेल मग. काय वाईट आहे राव, इथपर्यंत रोड झालाय खराब, ट्रॅक्टर नाही पास व्हायचं यात. ना 10 वाजल्यात, आपल्याला बँक उघडी आली असेल आता, तिच्या बरोबर 10चा टायमिंग आहे. मग अशी गेलो होतो ते म्हटलं 10 वाजता या राव, मग घरी जाऊन परत घेऊ चाललो आता. फक्त आपल्याला GSTचा चेक भरायचा आहे, पोराची फी भरायची आणि ती रेसेट घेऊन परत देव रोडला शाळेत जायचं आहे. आणि त्याला एक ड्रेस घ्यायला लागेल राव UKGचा, त्या साईजचा ड्रेस घेऊन सज्ज ठेवायला लागेल आता, कारण 16 तारखेला परत शाळा त्यांची आता.
2000 years later.
तर पेड केला मी, पण नेमकं ती स्लिप दिली ती ना शाळेवाल्यांनी, ते TGS बँकेची, ते आता नीट बघितलं कळलं राव मला. ते TGS बँकेमध्ये ना त्यांच्या अकाउंटवर आहे ना कॅश डिपॉझिट करायची आणि त्यांना स्लिप द्यायची ती. ते देव रोडला एक शाखा आहे, मी गुगलवर बघितलं, तिथून खाली उतरायला लागेल, आपल्या ब्रिजच्या खाली उतरायला लागेल आणि तिथं जवळच आहे. आपला राव आहे बँकेत दलमाची मोठी गर्दी होती. आता 11 वाजलेत, डॉक्टर येणार आहे 12 वाजता. एक तास म्हणलेला, थोडा वेळ लागेल त्याला, म्हणलं वाकडला होता तो डॉक्टर, त्याला फोन करायला लागेल मला राव. हे काय TGS bank राव, फालतू सर्व्हिस आहे राव सर, असल्या सर्व्हिस राव. पवना बँकेच्या लय भारी आहे, पवना HDFC access ही बँक लई लई एवढा वेळ लावला ना त्यांनी, जवळपास अर्धा तास त्याला रांगत होतो मी फक्त पैसे भरायला. ऑनलाईन घेत नाही, ऑनलाईन घेतला असता ना त्या दिवशी पेक गेला असता. पण आता हे रेसिट सारी परत यायला लागलं इथं आता.
1 hour later.
आले त्याचे पैसे भरून आता जायचं आहे तावड्यात. ते डॉक्टर पण आहे, त्याला फोन करावं लागेल राव. त्याहून एक तास तर लागेल म्हणले तो. आता किती वाजले राव? 12 वाजले असतील. 11:30 वाजायला आल्यात. एक अर्धा तासांनी पाणी दाखवायला लागेल वासरांना. आज आहे ना ते लस काही करून देऊन टाकायची राव. ते लंपीची लय साथ आता त्याने. जवळपास आता ना 12:30 वाजल्यात. गोडी ना मोकळी सुटली होती, तिकडे थांबली होती डायरेक्ट कोपऱ्यात. ते कोणी मका फार खाली पाडली त्यांनी. आता वर गेले मी. म्हणून असं मका आहे ना डायरेक्ट खाली पाडती. कडबा यांना टाकला होता ना मी, अर्धी अर्धी पाटी यांनी खाल्ला बरं का, दोघांनी खाल्ला. आणि त्याशिवाय 12 दिवसानंतर कडबा कुठे खाल्ली टाकली होती यांना आम्ही. ओके, त्यांना पाणी पाजून स्वच्छ करतो आता. खुन्नच्या अंगावर आहे ना आपल्या अशा बारीक बारीक फोड वाटतात राव. कशाच का अशी फोड नाही जात आहे ती परत. याला मच्छर चावले नाही होते, कसे नाही होते काय माहित राव. सकाळी नव्हतं हे फोड असे. याला मी 1 लिटर ताक पाजलेलं आहे आणि डॉक्टरांना पण बोलवलं यांना आहे ना दोघांना. आपल्याला ती याची लस द्यायची लंपीवाली, आणि हायटेक पण देऊन टाकू यांना मग. हो, यालाच वाटतंय मला तर अंगा वाटतं असं फोड फोड फोड. चालतं, लंपीचा सीन निघला ना मग तर लय लंका लागन राव एकार. आता डॉक्टर म्हणले एक 15-20 मिनिटात येतो. ती जशी दरीच आपल्या ते.
2,000 years later.
खुन्नसला आणि मुन्नाला आहे ना ते लंपीचे इंजेक्शन दिलं, त्याला नाही दिलं, त्याला दुसरं एक सुपरचं दिलेलं आहे. याला सुपर आणि लंपीच दिलं, कारण आहे ना आपल्या खुन्नसला आलाय लंपी. आयला राव, पण इंजेक्शन दिलं दिलं आहे ना अख्खं फोड गेले बरं याचे. डॉक्टर म्हणला 3 दिवसानंतर मला सांगा बघ डायरेक्ट. आता आत घेतली आणि ना पंखा लावला, इथं लय गरम व्हायचं पुढं. त्याला हीट हीट ये म्हणला, हीटमुळे एवढं होते. त्याच्यावर लक्ष देत राहायला लागन राव. खातं वासरू चांगलं खाव खाता कडबा टाकले आणला मी, दोघं कडबा खात्यात, आंबू खात्यात, सगळं खाते, कडबा बिडबा मका सगळं चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही यांना. जरा लक्ष ठेवायला लागेल जरा थोडं. आणि नेमकं आहे ना ही टाकी इथलं आहे ना पाणी संपलं राव. ही टाकी एक खाली करून साफ करायला लागेल अख्खी, याच्यात घाणी खाली का माती झालेली. आणि रानात जाऊन चालू करावं लागेल मोटर. हे सगळं साफ करावं लागणार आहे अख्खं हे गाठा, याच्यामुळे मच्छर बिच्छर येतात राव.
रानात आलं आपल्याला ना टाकीत पाणी नाही राव. मोटर चालू करायला रानात. हो, आता जरा वाढलंय. आता वापसा आहे पण मेन रोड तिथला बंद आहे डायरेक्ट. सकाळी येऊन दाखवलं मी तुम्हाला काय बेकार आलं तिथं. ते गाडीत आत येऊ शकत नाही. अख्ख्या मळ्यात कोणाच्या वावर तयार नाही, फक्त हे ऊस तेवढा तयार आहे बाबा अख्ख्या मळ्यात. पाणी पण फुलले बस. आता मोटर चालू करतो पाहिजे, वर जाऊन दे पाणी. हे कॉक सरळ आहे का? ओके. वर पाणी प्यायला पण पाणी नाही वासरांना राव. हो चालू. ओके.
करू का?
कशाला शक्ती म्हणतो, लय मोठा साप आहे बाई. दाबण आहे ना ती. ओय शपथ, पाण्यात जाते अरे.
नाही, पाण्यात नाही जात.
ओय शपथ, कसला कलर आहे सोनेरी तिचा. पाण्यात गेली इकडे बाबा.
आली इकडे आली.
काय रे, त्याला परत आपली आणून तू आपले तर परत आणून म्हणा ते कधी.
गेली वर.
अरे इथं बसलो होतो आम्ही. आता इथून साप गेला. सोनेरी, एकदम सोनेरी कलरची दाबण होती इथून. इकडे फिरून तिकडे कोपऱ्यात गेली पार. चला हे लय इथं लई काटा आहे ना, इथं लय साप आहे या विहिरीपाशी. सहज बसलो होतो आता इथं. वर टाकीत पाणी आलेलं आहे. अजून एक साधारण एक 5-10 मिनिटात ते ना वरची टाकी भरून जाईन. 4:30 वाजले आत्ता. बाई, आता या वर्षी तर कोणी कोणा वावर तयार करता कोणी यायची नाही. अख्खं जाम आहे रानात, ट्रॅक्टर चालणार पण नाही कोणाच्याच. अजून वल आहे तशी तसं बंद झालेलं बरं. काय म्हणताला हे वापसा आलेला आहे जागेला, पण प्रॉब्लेम असा आहे तिथून मेन रोडवरून ॲक्सेस बंद आहे आता, पण ट्रॅक्टर येणार पण नाही. ही वरची वावर वापशाला आहे, पण ही खालची वावर वावर नाही आमच्या वापशाला अजून. ही वापसा आल्यानंतरच चालू करता येईल याला. मिनटं झाली पण आपलं पाणीच भरून झालं लगेच. म्हणलं 5 मिनिटात काम आहे फक्त. चला आता काय प्रॉब्लेम नाही. आता एक जवळपास 15 एक दिवस पाणी जाईन. पाण्याची फुल टाकी भरली आणि आता जवळपास 5:30 वाजलेत. 5:30 वाजलेत. डॉक्टरांनी इंजेक्शन दिले ना तेव्हापासून फोड आहे गायब झाले वरची आपल्या खुन्नसला. एक पण फोडणार आता हो दिसला. मी आता सहज चेक केलं, एक पण फोड नाही. या साईडला असं फोड होतो.
त्याला 2 इंजेक्शन दिले आणि 2 कानामध्ये इंजेक्शन मारले याच्या. ओके आला एकदम. आणि मुन्नाला पण मारलं इंजेक्शन 2, पण त्या मुन्नाची गाठ आहे ना राव लय मोठी आली हो इथं. याला इंजेक्शन सहन नाही ना होत. हो एवढी मोठी गाठ झाली याची. बर्फाने तरी शिकली आम्ही चांगली, चोळलं पण होतं चांगली. आणि लांबवर टाकून देतो. जवळपास आता आहे ना एक 5:30 वाजलेत. आंबवण टाकून आहे ना आज मकान कडबा मिक्स टाकू डायरेक्ट. आज.